स्वच्छ दिलाने पुढे येतोय, आदित्य ठाकरेंच्या विधानाचा अर्थ काय? काकासोबत युतीच्या दिशेनं पुढचं पाऊल. गेल्या महिन्यात माजी मुख्यमंत्री आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख rajthackeray एकत्र येणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला होता. दोघांनीही सूचक विधानं करत संभाव्य मनोमिलनाचे संकेत दिले. त्यानंतर दोघेही परदेशात रवाना झाले आणि ठाकरे बंधूंच्या युतीविषयीची चर्चा काहीशी थंडावली. मात्र आता पुन्हा एकदा rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य युतीच्या चर्चांना वेग आलाय. आम्ही सकारात्मक आहोत असं खासदार संजय राऊत यांच्याकडून सांगण्यात येत आहे. त्यातच आता माजी मंत्री आणि ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरेंसोबतच्या युतीवर भाष्य केलंय. आदित्य ठाकरेंना rajthackeray आणि उद्धव ठाकरेंच्या संभाव्य युतीबाबत प्रश्न विचारण्यात आला. त्यावर यावर उद्धव ठाकरेंनी युतीसाठी प्रतिसाद दिला होता. महाराष्ट्र हितासाठी जे कोणी साफ मनाने येतील त्यांना आम्ही सोबत घेऊ असं आदित्य ठाकरेंनी सांगितलं. तसेच आम्ही स्वच्छ दिलाने पुढे येतोय, सेटिंगचं राजकारण करणार नाही. साध प्रतिसाद टाळी हे चालूच असतं, पण आम्ही महाराष्ट्राचं हिताचं बोलतोय. जे कोणी सोबत येतील त्यांना सोबत घेऊ, मी कोणत्या एका पक्षाबद्दल बोलत नाही असंही आदित्य ठाकरे म्हणाले. त्यामुळे आता काका राज ठाकरेंसोबतच्या युतीबाबत आदित्य ठाकरेंनी देखील पुढे पाऊल टाकल्याची चर्चा रंगली आहे.
चर्चा सुरू होती काही दिवसांपूर्वी की ठाकरे बंधू एकत्र येणार आणि आता त्या चर्चेचं पुढं असं झालंय की कुणाचकडनं साथ साध मिळत नाहीये, त्यामुळे राज ठाकरेंनी आपल्या पक्षातील लोकांना कामाला लागा, विश्वास ठेवू नका.
बघा, एक आहे की उद्धव साहेबांनी प्रतिसाद दिला होता आणि महाराष्ट्र हितासाठी जे कोणी सोबत येतील, साफ मनाने येतील, त्यांना आम्ही पुढे घेऊन चालायला तयार होते, उद्धव साहेबांनी सांगितलं होतं.
पण असं हे सगळं अडकलंय, बोलायचं कुणी?
आता ते मला कसं माहिती? सात प्रतिसाद, टाळी, दुसरी टाळी हे सगळं चालू असतं, पण आम्ही महाराष्ट्र हिताचं बोलतोय, कुठेही सेटिंगचं राजकारण करणार नाही. आम्ही स्वच्छ दिलाने पुढे येतोय, जे कोणी आमच्या सोबत येतील त्यांना घेऊन पुढे चालू आम्ही. मी कुठच्या एका पक्षाबद्दल बोलत नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.